माझ्या आईचा किस्सा सांगते, ती 82 वर्षाची आहे आणि आम्ही छोट्याच घरात लहानाचे मोठे झालो. तिला दोन ज्या छोट्या गॅलऱ्या आहेत त्या गॅलऱ्यामध्ये ती फुलझाडांपासनं, कारल्यांपासनं, पडवळापासनं सगळं उगवते. आणि लग्नाच्या अगोदरची शेवटची फिल्म त्याच्याबरोबर केली होती मी, सरकारनामा. त्यामुळे मला खूप एक्साइटमेंट होती आणि आमची केमिस्ट्री ह्या चित्रपटातनं पण लोकांना दिसेल. ॲक्च्युली मला नाही आठवली तरी लोकच मला इतकी आठवून देतात माझ्या प्रत्येक पोस्टखाली, तरी तुम्हाला लिंबू कलरच्या साडीमध्ये हा रील केलं असतं तर आणिक छान दिसलं असतं.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली आज एका मैत्रिणीला भेटते आणि अनेकदा मनातलं बरंच काही घेऊन मी त्यांना भेटत असेल. सो अश्विनी मॅम आहेत, कशा आहात?
मी खूप मजेत आहे.
तर बऱ्याच आपल्या मैत्रिणी बघत असतात आणि बऱ्याच जणींना भेटायचं असतं, त्यांचं प्रतिनिधित्व करत मी भेटत असते अनेकींना. US भारतात येणारी ही मैत्रीण अनेकदा व्हिडिओजमधून अधूनमधून आम्हाला भेटत असते. आता पुन्हा भेटणार आहे ती पडद्यावरती. पाठीशी गणपती बाप्पा आहे आणि तसाच या सिनेमात सुद्धा आहे. सो gharat ganpati निमित्त पुन्हा एकदा बऱ्याच वर्षांनी मराठी स्क्रीनवर दिसणार आहेत आणि प्रेक्षक फार उत्सुक आहेत. छान जोडीसुद्धा जमली आहे. सो काय सांग?
मलाही खूप उत्सुकता आहे. फार विरळा असा एखादा सुंदर स्क्रीन प्ले पुढ्यामध्ये येतो आणि त्यातली माझी 14 कॅरेक्टर्समध्ये सुद्धा माझी भूमिका मला आवडते आणि तर त्यामुळे हो म्हणणं भाग्यच पडतं. <laughs> सो मला खूप मजा आली हा चित्रपटात काम करताना. मी पुन्हा एकदा सांगेन की ज्या चित्रपटाचा स्क्रीन प्ले उत्तम जमलेला आहे त्यातच मला काम करायला आवडतं. मी कधीही चित्रपटात माझ्या भूमिकेची लेंथ किती आहे, मला किती महत्त्व आहे हे इम्पॉर्टंट असतं, पण त्याच्याही आधी चित्रपटाचं कथानक काय आहे हे मला फार महत्त्वाचं असतं. मी प्रेक्षक म्हणून बसले तर तो चित्रपट मला आवडेल का, आणि gharat ganpati चित्रपट मला नक्की आवडेल, कारण ह्या चित्रपटामध्ये म्हणजे गणपती तर प्रत्येकाच्याच घरातनं उत्सव साजरा केला जातो आणि त्यावेळेला कुटुंब एकत्र येतं आणि प्रत्येक कुटुंबामध्ये जितकी माणसं तितकी तऱ्हा असते, राईट? तर त्यातली गंमत ह्याच्यामध्ये येणार आहे आणि चित्रपट खूप चांगला आहे कारण त्याच्यामध्ये प्रेमकहाणी पण आहे, यंग जनरेशनचं कॉन्ट्रीब्युशन पण आहे, जुन्या पिढीच्या व्हॅल्यूज ज्या जपायला पाहिजेत ते देखील आहे. So it's going to be a fun movie.
नक्कीच. आणि या निमित्ताने घरच्या गणपतीची आठवण नक्कीच झाली असेल. आणि मगाशी तुम्ही म्हणालात की बाबांचे काही किस्से होते. सो आवर्जून तिथे जेव्हा काही सीन शूट होत होते, आवर्जून नॉस्टॅल्जिक झाला?
Of course. आणि त्यांनी जो ज्या पद्धतीने तो रिक्रिएट केलाय ना, सबंध तो उत्साह घरामध्ये, टीजरमध्ये तुम्ही तो इंट्रोडक्शनचा सीन पाहिलात की कशी प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने त्या गणपतीची आरास सजवण्याकरता म्हणा किंवा लगबगीनं तयारी होतीये, तर तेही लहानपणापासूनच आपण अनुभवलेलं असतं. एक उत्सुकता, गुरुजी आले का नाही, मग त्यांना बाईकवरनं, कारण गुरुजींना 10 ठिकाणी जाऊन गणपतीची पूजा घालायची असते, हां ती वेळ, तर ते त्याच्याकरता अरे बाईकवरनं कोणीतरी घेऊन या त्यांना आता.
हो हो, ती वेळ असते त्यांची ठरलेली.
आणि काही वेळेला भुकेने काकळतात लोक आणि नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण जेवणार कसे, तर अशा सगळ्या आठवणी याच्यामधनं जाग्या झाल्या.
नक्कीच, जसं मी सुरुवातीला म्हणाले की अनेकदा तुमच्या व्हिडिओजमधून अनेक जणी तुम्हाला भेटत असतात, त्यातून सगळ्यात हिट होतं एक तर किचनमधलं तुमचे व्हिडिओज आणि गार्डनिंगचे व्हिडिओज, आणि जे काही होम गार्डनिंग तुम्ही करत असतात त्यावरती प्रचंड तुम्हाला कमेंट्स आलेले आहेत, त्याच्याबद्दल खूप ते लोकप्रियसुद्धा झाले आहेत. सगळ्या मैत्रिणी आहेत, अनेक जण आपल्या किचनमध्ये सुद्धा काही ना काही करत असतात, त्यांना अगदी जर हलकीशी एक छान टिप द्यायची असेल तर ती काय?
मला असं वाटतं की गार्डनिंगमधला आनंद एखादा वृक्ष लावून होतो, एखादी मोठी बाग तुमच्या मालकीची असेल तरीही होतो, किंवा किचनमध्ये नुसतं तुम्ही 4 मेथीचे दाणे जर मातीमध्ये टाकलेत तर you will be surprise की इतक्या पटकन त्याला मोड येतात आणि बघता बघता मेथीची भाजी तुम्हाला करता येईल इतकी मेथी तयार होते. आणि ह्याला फारशी जागा लागत नाही. म्हणजे आपण बाग विकत घेऊया मग भाज्या लावूया असं आशा करून थांबण्याची गरज नाही. आता माझ्या आईचा किस्सा सांगते, ती 82 वर्षाची आहे आणि आम्ही छोट्याच घरात लहानाचे मोठे झालो. तिला 2 ज्या छोट्या गॅलऱ्या आहेत त्या गॅलऱ्यामध्ये ती फुलझाडांपासनं, कारल्यांपासनं, पडवळापासनं सगळं उगवते.
का मस्त आहे. आणि
सो तुम्ही सगळं हे करू शकता.
तुमची आत्तापर्यंत जी काही बरेच तुम्ही काय काय लावलेले आहेत त्यातलं फेवरेट कोणतं होतं की ते रोप अगदी म्हणजे अनएक्सपेक्टेडली छान झालं आणि असं वाटलं नव्हतं?
मी पहिल्यांदा ज्या वेळेला मका लावला, मक्याचं कणीस, ॲक्च्युली मी तो लावला होता कारण मला स्वीट कॉर्न हवं होतं.
हां,
भारतामध्ये जे रस्तोरस्त गल्ल्या गल्ल्यांमधनं नाही, छोटे छोटे जे कॉर्न असतात, बेबी कॉर्न, ते मला उगवायचं होतं आणि ते काही जमलंच नाही.
हो, येलो कलरचं जे आता मिळालं ते व्हाईट वाली. अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके ओके, अच्छा बेबी कॉर्न.
ते झाड मोठं होता होता it became 8 feet high आणि मला इतकी मजा वाटली त्याची.
wow,
आणि मग त्याला लागलेली कणसं जेव्हा आम्ही घरामध्ये आणून खाल्ली, जस्ट म्हणजे जस्ट the fact की एक बी जी एवढा दाणा फक्त एक छोटा, एक इंच म्हणजे एक सेंटीमीटर पण नाही आहे, इतका छोटा दाणा, त्याचं 8 फुटी झाड आपल्या डोळ्यासमोर येतं आणि आपल्याला असं वाटतं की आपण काय बागकाम केलं म्हणून.
काय कमाल कमाल, फुटाचं झाड,
ॲक्च्युली बागकाम वगैरे काही नसतं, माती उत्तम असली आणि माती पाणी तुम्ही वेळेमध्ये दिलं की सूर्यप्रकाशाने ते आपल्या आप मोठं होतं.
निसर्ग. सिनेमाकडे परत येते. सिनेमा आता भेटीला येणार आहे आणि त्याच्यामध्ये जे सारखं सारखं वारंवार हायलाईट होत आहे किंवा अधोरेखित होते ते तुमची आणि अजिंक्य देव ह्यांची केमिस्ट्री. कारण काय सरकारनामा असेल, शाब्बास सुनबाई असेल, असं सिनेमांमध्ये केमिस्ट्री अगदी छान दिसली होती आणि 25 वर्षांनंतर पुन्हा तुम्ही एकत्र येणार आहेत. सो काय कसं वाटलं जेव्हा पहिल्यांदा कळलं की एकत्र काम करणार?
It was very exciting, कारण माझं आणि त्याचं फार चांगलं ट्युनिंग होतं आणि असं नाही आहे की खूप घनिष्ठ मैत्रीचे संबंध आहेत असं नव्हतं, पण तरी एकमेकांच्या कामाबद्दल जो आदर असतो तो नक्कीच होता. We were friends. आणि लग्नाच्या अगोदरची शेवटची फिल्म त्याच्याबरोबर केली होती मी, सरकारनामा. त्यामुळे मला खूप एक्साइटमेंट होती आणि आमची केमिस्ट्री ह्या चित्रपटातनं पण लोकांना दिसेल.
पुन्हा एकदा
एका वेगळ्या मॅच्युरिटीच्या भूमिकेतनं आहे, म्हणजे कॅरेक्टर्सची मॅच्युरिटीसुद्धा.
या एजची. नक्कीच. जाता जाता आजही अनेकदा लिंबू कलरची साडी म्हटल्यावरती तुम्ही आणि तुम्ही म्हटल्यावरती लिंबू कलरची साडी, हे काय समीकरण अजूनही बदललेलं नाही आहे, ते बदलूही नाही. तुम्ही जेव्हा स्वतः साडी विकत घ्यायला जाता तेव्हा लिंबू कलरची साडी आठवते का?
<laughs> ॲक्च्युली मला नाही आठवली तरी लोकच मला इतकी आठवून देतात माझ्या प्रत्येक पोस्टखाली, तरी तुम्हाला लिंबू कलरच्या साडीमध्ये हा रील केलं असतं तर आणिक छान दिसलं असतं. So people keep reminding me about that. पण मला असं वाटतं की त्यातली माझी भूमिका खूप छोटी होती. त्या कम्पॅरिझनमध्ये मला जे लोकांचं प्रेम मिळालं ते कित्येक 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 पटीनी मोठं आहे आणि आज 30 वर्ष झाली तरीसुद्धा मला त्यांचं प्रेम मिळत आहे. त्या प्रेमाबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
नक्कीच. आणि असंच प्रेम I am sure Gharat गणपतीला सुद्धा मिळणार आहे, कारण पुन्हा एकदा ashwini bhave सज्ज झाल्यात आपल्या भेटीला यायला. सो जाता जाता तुम्हीच सांगा, आव्हान करा की कधी आहे सिनेमा, काय आहे, त्यामुळे सगळ्या मैत्रिणी I am sure जाणार.
Gharat Ganpati हा चित्रपट 26 जुलैला रिलीज होतोय आणि सहकुटुंब सहपरिवार जाऊन जसं आपण गणपती साजरा करण्याकरता एकत्र कुटुंबामध्ये जातो तसं एकत्र कुटुंबानी जाऊन पाहण्यासारखा हा चित्रपट आहे, कारण त्यात लहान पिढीपासनं आजी आजोबा इथपर्यंत सगळ्यांचं रिप्रेझेंटेशन आहे, त्यामुळे प्रत्येकाला कनेक्ट करेल असाच हा चित्रपट आहे.
Thank you so much आणि ऑल the very best. पुन्हा भेटू. Thank you.
Thank you.